अमरावतीच्या वरूड तालुक्यातील महेंद्री वनसंवर्धन क्षेत्रांतर्गत वायुवर्तुळातील पंढरी बीट येथे 3 फेब्रुवारी रोजी एका पट्टेदार वाघाचा कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आल्याने वनविभागात खळबळ उडाली होती. वनकर्मचारी नियमित गस्तीवर असताना जंगलातील एका भागातून तीव्र दुर्गंधी येत असल्याची जाणीव झाली. शोध घेतल्यानंतर झाडीआड एका पट्टेदार वाघाचा मृतदेह आढळून आलाय. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ वनाधिकारी व स्थानिक कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करून स्थानिक पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वाघाच्या मृतदेहाचे जागीच शवविच्छेदन करण्यात आलं. प्राथमिक तपासणीनंतर मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात मोठी चर्चा रंगली होती. विभागीय वनाधिकारी कमलेश पाटील तसेच वनसंरक्षक डॉक्टर मयूर भैसुमे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथकाने सखोल चौकशी सुरू केली. तपासादरम्यान काही संशयितांवर संशयाची सुई फिरल्यानंतर अनिल अजमिरे वयवर्ष 46, मुन्ना अजमिरे वयवर्ष 56, प्रेमलाल उईके वयवर्ष 42 आणि सुभाष सलामे वयवर्ष 46 यांना अटक करण्यात आली आहे. संबंधित आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं असता न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली असून वाघाच्या मृत्यूचं नेमकं कारण तसेच यामागील हेतू काय होता याचा तपास वन विभागाकडून सुरू असून पुढील चौकशीत आणखी धागेदोरे समोर येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या घटनेमुळे वन्यजीव संरक्षणाबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी पर्यावरणप्रेमींनी केली आहे.